नमस्कार मित्रमंडळी, गावगुंडाचे किंवा त्या गावगुंडांना पोसणाऱ्याचे समर्थन करणारा कुठल्याही परिस्थितीत महंत असू शकत नाही आणि तो नामदेव शास्त्री नेहमी एका गावगुंडाचे किंवा गावगुंडाला सांभाळणाऱ्याचे समर्थन करत आहे. मी माझ्या अनोख्या भजनातून त्याचा समाचार घेतला आहे. भजन करी नाम्या, भजन करी नाम्या, आपुल्या धन्याचे, भजन करी नाम्या, आपुल्या धन्याचे, समर्थन करीतो हा गावगुंडाचे, समर्थन करीतो हा गावगुंडाचे, गोरगरिबाच्या तोंडात मुतणाऱ्याचे, भजन करी नाम्या आपुल्या धन्याचे, भजन करी नाम्या नाम्या शास्त्री आपुल्या धन्याचे. दोन्हीही हरामखोर आहेत साले, गावगुंडांना पोचतात साले. धद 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 धन्या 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 न न न न न न न न नाम्या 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 नाम्या, भजन करी भजन करी भजन करी भजन करी नाम्या आपुल्या धन्याचे. मग बघता काय मित्रांनो, कमेंटमध्ये मारा जोडे.